Bank loan. So bank तुम्हाला कर्ज द्यायला मंजूर आहे या पद्धतीचे एक पत्र देखील आम्ही घेतो.
की जर बँकेने लोन जर दिलंच नाही तर मग काय होतं?
बँकेशी जर अर्जदारांनी आधी कॉन्टॅक्ट केला तर बँकेचं ते लोन द्यायला मंजुरीचं पत्र आम्हाला मिळतं आणि प्रशिक्षण आणि ट्रेनिंग हे मॅन्डेटरी गोष्ट आहे. ते महिन्यातनं एकदा केंद्राची मीटिंग होते आणि मग केंद्र शासन ह्या अर्जदाराला ऑनलाईन मंजुरी देतं. अनुदानाचा पहिला हप्ता तो जातो, जेवढी अनुदान रक्कम मंजूर झाली आहे त्याच्या 50% पहिला हप्ता अर्जदाराच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात यावा.
आता मला एक सांगा की आता ह्या ज्या चार योजना सध्या राज्यात सुरू आहेत आपल्या, तर एक एक योजनाचा आपल्याला एक एक योजनावरती तुम्ही मला सांगा की अर्ज कसा करायचा, सुरुवातीचे ते टप्पे कसे असतात, आज अर्ज केल्यानंतर मंजुरीचे जे दिवस तुम्ही सांगितले 6 महिने ते 1 वर्ष लागू शकतं, त्यानंतर शेतकऱ्यांनी काय करायचं आणि मला जर या योजनेचा लाभ घ्यायचाच आहे तर त्यासाठी अगोदर अर्ज करताना काय काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टी सांगा.
हां,
सुरुवात आपण जे तुम्ही सांगितलं शेळी पालन ही एक पहिली योजना, सगळ्यात जास्त अर्ज आलेत, तर तिथपासून सुरुवात करूयात.
सर्वच उपयोजनांसाठी अर्ज करतानाची असलेली पद्धत आणि लागणारे डॉक्युमेंट्स हे इन जनरल सेम आहेत. लागणाऱ्या मॅन्डेटरी डॉक्युमेंट्समध्ये सर्वप्रथम तुम्हाला DPR, detail project report व्यवस्थित बनवावा लागतो. त्यानंतर दुसरा आवश्यक कागदपत्र आहे जमीन, ज्या जमिनीवर तुम्ही प्रोजेक्ट सुरू करणार आहे त्या जमिनीचा सातबारा, मग in case register lease agreement लागते वगैरे त्या गोष्टी अपलोड करणं तुम्हाला मॅन्डेटरी आहे. अर्ज करताना ॲप्लिकंट शेअरचा मोठा प्रश्न आहे आणि बँक लोन. सो बँक तुम्हाला कर्ज द्यायला मंजूर आहे या पद्धतीचे एक पत्र देखील आम्ही घेतो. त्यानंतर अकाउंटमध्ये तुमचा ॲप्लिकंट शेअर जेवढा तुम्ही ऑनलाईन फॉर्ममध्ये मेन्शन केला आहे, निदान तो प्रकल्प किमतीच्या 10% असावा, तेवढी अमाऊंट आम्ही तुमच्या अकाउंटमध्ये बॅलन्स आहे की नाही ते बघतो. त्यानंतर मात्र रेग्युलर कागदपत्र आहेत, बँकेचं 6 महिन्याचं बँकेचं स्टेटमेंट, कॅन्सल बँक चेक आहे, त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड, अर्जदाराचा फोटो, ट्रेनिंग आणि एक्सपिरियन्स सर्टिफिकेट मात्र मॅन्डेटरी आहे. की पशुसंवर्धन विभागासाठी अर्ज करताना साधारण तुम्ही त्या संदर्भातलं एखादं प्रशिक्षण केलं आहे का, शेळी मेंढीसाठी प्रकल्पासाठी जेव्हा तुम्ही अर्ज करताय. प्रायव्हेट गव्हर्नमेंट अनुभव, तुमच्या घरात शेळ्या असतील, वडिलोपार्जितरित्या शेळीपालनाचा व्यवसाय हा घरामध्ये आहेत, 10-12 शेळ्या पाळल्या जातात, त्या पद्धतीचं एक तुमचं अनुभव प्रमाणपत्र संबंधित दवाखान्याचे आमचे पशुधन विकास अधिकारी सुद्धा देत आहेत की यांना वडिलोपार्जितरित्या शेळीपालनाचा अनुभव आहे.
बरोबर. ते सर्टिफिकेट आपल्याला.
किंवा येस किंवा बऱ्याच वेळेला जे नवीन एंटरप्रिनर्स आहेत, पुढे येणारे अर्जदार आहेत, यांनी कुठे ना कुठे फार्मवर काम केलेलं आहे, तो त्यांचा अनुभव यामध्ये ग्राह्य धरला जातो.
बरोबर.
किंवा बरेच जण डिप्लोमा होल्डर्स आहेत, पशुसंवर्धन विभागाशी संबंधित जे डिप्लोमा आहेत ते कोर्सेस त्यांनी केलेले, सो त्यांना आम्ही अनुभव या कॅटेगरीमध्ये कन्सिडर करतो या ह्याच्यामध्ये.
बरोबर. कन्सिडर करतो.
मग या योजनेमध्ये अर्ज करताना सर्वात आधी केंद्राने निर्मित केलेली जी ऑनलाईन पोर्टल आहे त्यांचं nlm.udyamimitra.in या पोर्टलवरती अर्जदार अर्ज करतो.
अर्ज करताना साधारण सुरुवातीला मोबाईल नंबर टाकला की तुम्हाला OTP येतो, तुम्ही रजिस्टर्ड होता आणि अर्ज भरायची प्रोसिजर सुरू होते.
बरोबर.
बाकीच्या पोर्टल्सवरती जेव्हा अर्ज करतो सुरुवातीला तसाच एक रजिस्ट्रेशनचा फॉर्म ओपन होतो, ज्यामध्ये तुम्हाला तुमची प्रायमरी इन्फॉर्मेशन द्यायची आहे. सेकंड पेजवरती तुम्हाला प्रोजेक्ट डिटेल्स द्यायचे, ज्यामध्ये तुम्हाला भविष्यात तुमची प्रोजेक्ट साईट जिथे आहे तिथला पत्ता मेन्शन करावा लागतो, लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड मेन्शन करायला लागतात आणि प्रकल्पाचं in general means of finance द्यावे लागतात. ते तुम्ही DPRनुसार देता, म्हणजे तुमचा ॲप्लिकंट शेअर किती असणार आहे, तुमचं बँक लोन किती असणार आहे आणि एक्सपेक्टेड सबसिडी किती असणार आहे, त्यानुसार तुमची प्रोजेक्ट कॉस्ट ही कॅल्क्युलेट होते. ऑनलाईन फॉर्ममध्ये तसंच तुमच्या DPRमध्ये ते रिफ्लेक्ट झालेलं असलं पाहिजे. थर्ड पेजवरती मात्र तुम्हाला बँकेचे डिटेल्स द्यावे लागतात. भविष्यात तुम्हाला लोन देणारी बँक कुठली आहे ह्याचे डिटेल्स तुम्हाला आधीच भरावे लागतात. त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी आपण ज्या बँकेचं लोन घेणार आहोत त्या बँकेशी जर का अर्जदाराने आधी कॉन्टॅक्ट केला की बँकसुद्धा कर्ज देताना काही गोष्टी विचारात घेऊन कर्ज देत असणार आहे.
बरोबर.
सो 8 लाखाचं लोन हवं आहे तर ह्या व्यक्तीचा सिव्हिल स्कोअर किती आहे, या सगळ्या गोष्टी बँकेत बघितल्या जातात.
बरोबर.
सर्वात आधी जर अर्जदाराने बँकेत कॉन्टॅक्ट केला, बँक लोन द्यायला तयार आहे किंवा बँक आणि ॲनिमल हजबंडरी डिपार्टमेंट यामध्ये पॅरलली अर्ज केले तरीसुद्धा चालतील, कारण अर्जाला आम्ही मंजुरी देण्यापूर्वीसुद्धा आमची जिल्हास्तरीय समिती त्या प्रकल्प जागेला क्षेत्र व्हिजिट देते, ज्यामध्ये त्या जागेवरती पाण्याची सोय आहे का, तिथपर्यंत ट्रक वगैरे पोचतोय का, किंवा अतिक्रमण आहे का त्या जागेवर, ह्या बेसिक बेसिक गोष्टी बघितल्या जातात.
बरोबर.
स्पॉट व्हिजिट करून जोपर्यंत आमच्याकडे इथे कमिशनर ऑफिस animal husbandry डिपार्टमेंटला जोपर्यंत आम्हाला अहवाल येत नाही तोपर्यंत आम्ही अर्ज बँकेला पाठवण्याची कार्यवाही सुरू करत नाही. कारण जरी केंद्र शासन अनुदान देत असलं तरीसुद्धा राज्य अंमलबजावणी यंत्रणा म्हणून हे ऑफिस कार्यरत आहे असं आहे.
बरोबर. कार्यरत आहे.
त्याच्यामुळे बँकेशी जर अर्जदारांनी आधी कॉन्टॅक्ट केला तर बँकेचं ते लोन द्यायला मंजुरीचं पत्र आम्हाला मिळतं आणि प्रशिक्षण आणि ट्रेनिंग हे मॅन्डेटरी गोष्ट आहेत. अर्जदाराने एकदा अर्ज केला की जिल्हास्तरीय समितीने व्हिजिट केली की हे ऑफिस क्रॉस व्हेरीफाय करतं पुन्हा परत डॉक्युमेंट्स, आणि मग आमची राज्य अंमलबजावणी यंत्रणेची महिन्यातनं एकदा सभा होते, त्या सभेची मंजुरी प्राप्त झाली की त्याचे इतिवृत्त आल्यानंतर ते अर्ज तत्वतः मान्यता किंवा आपण म्हणू in principle approval letter online upload होतं आणि अर्ज बाय डिफॉल्ट अर्जदाराने ज्या बँकेचे डिटेल्स ऑनलाईन फॉर्ममध्ये भरलेत की ह्या बँकेकडनं मी लोन घेणार आहे, बाय डिफॉल्ट तो अर्ज ऑनलाईन सिस्टीमद्वारे त्या बँकेला फॉरवर्ड होतो.
बर.
मग बँक अर्जदाराने नमूद केलेल्या लोन अमाऊंटला जे सँक्शन लेटर रिक्वायर्ड आहे ते बँकेच्या प्रोसेसमधनं बनतं आणि मग बँकेला ते पत्र, जसं आम्ही आमचं अप्रुव्हल लेटर अपलोड करतो तसंच बँकेला फक्त बँकेला कंपल्शन हे आहे की त्यांचं इन प्रिन्सिपल आम्हाला चालत नाही, बँकेचं प्रॉपर लोन सँक्शन लेटर लागतं.
हं, हं.
ते बँक ऑनलाईन पोर्टलवरती अपलोड करतं.
हं, हं. बरं.
बँकेने ऑनलाईन पोर्टलवरती अपलोड केल्यानंतर loan sanction letter by default तो अर्ज जातो SLECला, स्टेट लेवल एक्झिक्युटिव्ह कमिटी जी मंत्रालयात आहे.
हं, हं. हं. हं, हं.
मंत्रालयातली सुद्धा महिन्यातनं एकदा जी सभा होते त्या सभेमध्ये ह्या अर्जांना मंजुरी दिली जाते की पशुसंवर्धन विभाग कमिशनर ऑफिसने यांना मंजुरी दिली आहे, बँकेचं या व्यक्तीला कर्ज मंजूर झालंय, आता राज्य शासन म्हणून ते मंजुरी देतात.
हं.
आणि त्या मीटिंगचं प्रोसिडिंग आलं की ते सुद्धा ऑनलाईन अपलोड होतं आणि बाय डिफॉल्ट तो अर्ज जातो केंद्र शासनाकडे.
हं, हं.
सेम वेमध्ये महिन्यातनं एकदा केंद्राची मीटिंग होते आणि मग केंद्र शासन ह्या अर्जदाराला ऑनलाईन मंजुरी देतं, ज्यामध्ये केंद्र शासन इंडिव्हिज्युअल ॲप्लिकंटच्या समोर त्याच्या नावाने की हा हा अर्जदार आहे, याचा हा हा ॲप्लिकेशन नंबर आहे आणि ह्या व्यक्तीला समजा जरी त्याने 50 लाखाची सबसिडी अर्जदाराला एक्सपेक्टेड आहे, पण ती किती मंजूर करायची, कारण कुठल्या कुठल्या बाबींवरती केंद्र शासन मंजुरी देणार या बाबीसुद्धा केंद्र शासनाने ठरवलेल्या आहेत.
हं. हं. हं, हं.
थोडक्यात शेळी मेंढी पालनासाठी 11 बाबी आहेत की ज्यामध्ये केंद्र शासन चांगल्या जातीच्या शेळ्या घेण्यासाठी तुम्हाला अनुदान देय आहे, शेळ्यांसाठी शेड बांधण्यासाठी तुम्हाला अनुदान देय आहे, शेळ्यांसाठी चाप कटर तुम्ही घेऊ शकता, सायलेज मेकिंग मशीन तुम्ही घेऊ शकता, त्यानंतर इन्शुरन्स आहे.
हं, हं. हं, हं.
या गोष्टी ज्या केंद्र शासनाने नमूद केलेल्या आहेत त्याच गोष्टींवरती रिकरिंग एक्सपेन्सेसवरती तुम्ही अनुदान देय नाही. त्यामुळे तुम्ही मागितलेल्या अनुदानावर केंद्र शासन किती अनुदान मंजुरी देतं ते त्यांच्या अप्रुव्हल लेटरमध्ये येतं आणि मग केंद्र शासनाने अनुदान मंजूर केल्यानंतर तो अर्ज जातो तुमच्या लेंडिंग बँकला, तो बाय डिफॉल्ट फॉरवर्ड होतो.
हं. हं, हं. बरोबर.
या केसमध्ये बँकेने अपेक्षित आहे की बँकेने ज्या अमाऊंटचं लोन, थोडक्यात 10 लाखाचं लोन जर बँकेने मंजूर केलंय तर बँकेने त्याच्या 25% रक्कम अर्जदाराला डिस्बर्स करणं अपेक्षित आहे.
हं.
अर्जदाराला ती 25% रक्कम गेली की अर्जदाराने स्वतःचा ॲप्लिकंट शेअर आणि बँकेची आलेली 25% रक्कम हे दोन्हीचं युटिलायझेशन करून प्रोजेक्ट उभा करायचा आहे.
हं.
तो प्रोजेक्ट उभा केल्यानंतर जिल्हास्तरीय समितीला अर्जदाराने कॉन्टॅक्ट करायचा.
बरोबर.
जिल्हास्तरीय समिती पुन्हा जाते फील्डवरती, अर्जदाराने मेन्शन केलेले लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड क्रॉस चेक होतात, त्याच जागेवर प्रोजेक्ट उभारला जातोय का हे बघितलं जातं, त्या जागेचे जिओटॅग फोटो घेतले जातात आणि जिल्हास्तरीय समितीकडनं आम्हाला अहवाल येतो की या अर्जदाराला अनुदानाचा पहिला हप्ता देण्यास हरकत नाही.
हं. हं. हं.
मग अर्जदाराचं रेकमेंडेशन जातं केंद्र शासनाकडे की अर्जदारास अनुदानाचा पहिला हप्ता तो जातो, जेवढी अनुदान रक्कम मंजूर झाली आहे त्याच्या 50% पहिला हप्ता अर्जदाराच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात यावा आणि मग केंद्र शासन अनुदानाचा तो पहिला हप्ता थ्रू सिडबी अर्जदाराच्या लेंडर बँकेत जातो.
हं.
अनुदानाची रक्कम आणि मग ती लेंडिंग बँक अर्जदाराच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करते.
हम्म. बरोबर.
पहिल्यांदा ही प्रोसिजर फर्स्ट हप्त्यासाठी आहे.
हम्म.
त्यानंतर सेकंड इन्स्टॉलमेंटसाठी मात्र अर्जदाराचं रेकमेंडेशन जिल्ह्याकडनं येण्यापूर्वी अर्जदाराने प्रोजेक्ट कंप्लीट करणं अपेक्षित आहे. म्हणजे त्याने सर्व शेळ्या, 500 युनिट साईज आहे तुमची, पूर्ण शेळ्या आल्या पाहिजेत.
हम्म.
जे इन्स्ट्रुमेंट तुम्ही DPRमध्ये मेन्शन केले ते सर्व इन्स्ट्रुमेंट्स आले पाहिजेत. त्या जागेचे जिओटॅग फोटो पुन्हा एकदा येतात. इन्शुरन्स उतरवला असेल तर त्याचे डॉक्युमेंट्स येतात. त्यांनी खरेदी केलेल्या प्रत्येक बिलाचे डिटेल्स येतात, जे आम्ही जिल्हास्तरीय समितीकडनं मागून घेतो. आणि त्यानंतर मात्र पुन्हा एकदा आमचे रिजनल जॉईंट कमिशनर, प्रादेशिक पशुसंवर्धन सह आयुक्त व्हिजिट करतात आणि मग अर्जदाराचं सेकंड इन्स्टॉलमेंटसाठी शिफारस करण्यासंदर्भात जो अहवाल आहे तो ऑनलाईन पोर्टलवरती प्रायमरी नोडल ऑफिसर यांच्या सहीने ऑनलाईन पोर्टलवरती अपलोड केला जातो.
हम्म. हम्म. बरोबर.
असा
पण ह्यातला एक महत्वाचा मुद्दा असा आहे की जर बँकेने लोन जर दिलंच नाही तर मग काय होतं?
दिलं.
कारण की बऱ्याचदा असं होतं की 10 लाख 20 लाखाचं लोन देण्यास आणि ग्रामीण भागात जरा बँका थोडंसं त्रास देतात, तर मग अशा वेळेला काय करायचं?
आता यामध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या बँकांचं खूप सहकार्य आहे. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, की ज्या बँका ग्रामीण विभागाशी निगडीत आहेत, ज्या बँका येणाऱ्या शेतकऱ्यांना किंवा पशुपालकांना चांगल्या प्रकारे गाईड करतायत आणि त्यांचं ऑनलाईन पोर्टलवरती समजा काय म्हणतो आपण लेंडिंग बँक्समध्ये नाव जरी नसेल तरीसुद्धा आपण सिडबीला रिक्वेस्ट करून बँकाच पुढे येऊन थ्रू सिडबी त्यांचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून घेत आहेत आणि अर्जदार अर्ज करू शकतायत.
हम्म. हम्म.
समजा कर्जाला मंजुरी बँक देत नसेल तर अर्जदाराला एक दुसरं ऑप्शन आहे की यामध्ये अर्जदार सेल्फ फायनान्स मोड प्रपोजलसाठी सुद्धा जाऊ शकतो. पण त्यामध्ये कसं आहे, समजा 20 लाखाचा प्रोजेक्ट आहे, अर्जदार म्हणेल की 10 लाख माझे आणि 10 लाख सबसिडी द्या.
हम्म. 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 हम्म.
मग त्या 10 लाख मात्र आपण त्यांच्या अकाउंटमध्ये बॅलन्स असल्याचं आपण स्टेटमेंट घेतो. 10 लाखाची बँक गॅरंटी अर्जदाराला आपल्याला द्यावी लागते, जी 3 वर्ष पशुसंवर्धन विभागाच्या कस्टडीत राहते. या केसमध्ये काय होतं, अर्जदाराला त्या व्यतिरिक्त स्वतःचे 10 लाख पाहिजेत,
ओके. म्हणजे पूर्णपणे जेवढाचा प्रोजेक्ट करायचा 20 लाखाचा, ते 20 लाख असायला पाहिजे, त्यात ते 10 लाख तुम्ही हे करून घ्या.
त्याच्यावरचे असायला पाहिजे. हा, कारण ते 10 लाख आपल्याकडे बँक गॅरंटी आपल्याकडे 3 वर्षासाठी राहते या केसमध्ये.
बरोबर.
किंवा मग अर्जदार अशामध्ये जाऊ शकतो की 5 लाख माझे, 5 लाखाचं बँक लोन करतो मी आणि 10 लाख सबसिडी.
हम्म.
अशा प्रकारच्या बायफर्गेशनमध्ये सुद्धा अर्जदार जात आहेत.
हम्म.